हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खरंच खतरनाक जबरदस्त सगळं स्वागत आहे. या स्वागतानंतर तुम्हाला एक वेब पेज दिसते पहा, anokhi life. ठीक आहे, तर हे anokhi life डॉट इन जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला हे आपलं वेब पेज तुम्हाला पाहायला मिळतं. तसंच आपला ॲपवर आहे, प्ले स्टोअरवर गेल्यात तुम्हाला anokhi life सर्च करा, तुम्हाला ॲप मिळतं. ठीक आहे, तसंच अनोखी लाईफचे you YouTube चॅनलसुद्धा आहे. तर या तिन्ही बी सोर्सेसवर तुम्हाला क्लासेस कसं पाहता येईल किंवा DEMO CLASSES कसं पाहता येईल, विशेषतः जे कोर्स परचेस करायचे आहे त्याचे DEMO CLASSES कसे पाहता येईल हे बी आपल्याला पाहिजे. आणि त्याच्यानंतर शेवटी आपण अनोखी लाईफमध्ये कोणकोणत्या प्लेलिस्ट आहे ज्याच्यामुळे तुम्ही स्वतः सेल्फ स्टडी वगैरे करू शकता किंवा इतर गोष्टी ethics, essay, P Y Q वगैरे ज्या ज्या गोष्टी आहेत प्लेलिस्ट वगैरे त्याची बी तुम्हाला सगळी माहिती सांगतो. म्हणजे तुम्हाला मराठी माध्यमातून जर अभ्यास करायचा असेल तर हे चांगल्या प्रकारे सोर्स तुम्ही हाताळू शकता. सुरुवातीला आपण हे जे काही अनोखी लाईफचे वेब पेज आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला DEMO CLASSES पाहिजे असेल तर तुम्ही हे सर्च करा anokhi life डॉट इन आणि त्याच्यानंतर खाली जर तुम्ही गेलात पहा इथं सेक्शन आहे डेमो क्लासेसचा, डेमो क्लासेसमध्ये गेलात तर इथं कॅटेगरीमध्ये तुम्हाला sub category Marathi literature ethics essay दिसतं. ठीक आहे, तिथं गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता, जसं की उदाहरणार्थ पहा हे मराठी साहित्याचं आहे तर DEMO CLASSES, तर तुम्ही गेट this course केल्यानंतर ते तुम्हाला सगळा कंटेंट वगैरे दावतं. कंटेंटमध्ये जा आणि जे काही आता हे जसे सेक्शन फोल्डर दिसतात पहा तशाच प्रकारचे लेक्चर पण असतात, जे परचेस लेक्चर असतात ना हे कंटेंट जसं उदाहरणार्थ पहा पहिला आहे मूलभूत माहिती, दुसरा आहे कोणता आहे आपला साहित्य संकल्पना स्वरूप, साहित्य घटक प्रयोजन, असे सत्तर लेक्चर पूर्णपणे तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर ही तुम्हाला एक डेमोसाठी दिलेली प्लेलिस्ट तुम्ही म्हणू शकता. अशा आता त्या परचेस कोर्समध्ये तुम्हाला संदर्भ ग्रंथ, टेस्ट सिरीज हे वेगवेगळे सेक्शन पाहायला मिळते, परंतु इथं डेमो क्लासेससाठी फक्त डेमो ठेवलेला आहे आपण याच्यामध्ये. आणि मग इथं जाऊन तुम्ही हे पाहू शकता. याच्यामध्ये पहा, याच्यावर जर क्लिक केलात व्ह्यूमध्ये तर तुम्हाला हे व्हिडिओ दिसायला सुरू होतो. ठीक, तर तुम्ही मग हा जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता. आणि इतर पण जे काय मराठी literature चा आहे किंवा तुम्ही आता जर म्हटला की इथिक्समध्ये जर तुम्हाला DEMO CLASSES पाहायचं असेल, इथिक्सचा कंटेंट, DEMO CLASSES वगैरे, तर ते पण तुम्ही अशाच प्रकारे पाहू शकता. जसं आपण आता पाहिलं होतं डेमो क्लासेसच्या कॅटेगरीमध्ये जा किंवा इथेही तुम्हाला पाहायला मिळते. पहा इथिक्स गेट this course केल्यानंतर परत तेच पेज उघडतं पहा आणि मग तुम्ही ह्या व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, कोणता पहा इथला हा नैतिक चौकशी प्रस्तावनामधून गेल्यानंतर तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला मिळतात. ठीक, तर अशा प्रकारचं तुम्ही हे DEMO CLASSES पाहू शकता. जे ज्यांना डेमो पाहून मग क्लास वगैरे करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. तर याच्यामध्ये मग बाकीचे कोर्सेस पण आहेत. आता हीच जर गोष्ट तुम्हाला ॲपमध्ये पाहिजे असेल तर ॲप उघडा प्ले स्टोअरवर जाऊन, तर इथं एक सेक्शन दिसतं पहा DEMO CLASSES है ना, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही म्हणू शकता की इथं पहा तिन्ही पण कॅटेगरी तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर हे जे DEMO CLASSES आहे आता मराठी literature वर जर तुम्ही कन्सिडर केलात तर याच्यावर कन्सिडर करा, म्हणजे याला तुम्ही टिक करा आणि कंटेंट झोनमध्ये तुम्ही तेच पाहू शकता. पहा है ना, मूलभूत माहिती, मूलभूत माहिती वगैरे हे तिन्ही पण लेक्चर तुम्ही पाहू शकता तुमच्या म्हणजे याच्यासाठी अंडरस्टँडिंगसाठी किंवा हा कसं कसं वगैरे क्लासेस होतात ते. तर बाकी परचेस करायचं असेल तर हे ॲप आहे किंवा वेब पेज आहे. आता दोन दोन हजार सव्वीसची बॅच सुरू आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही ethics, essay किंवा कॉम्बिनेशनमध्ये बी जाऊन पाहू शकता, है ना. उदाहरणार्थ पहा पेपर वन सेक्शन बी, है ना, तुम्हाला जर सेक्शननुसार कन्सिडर करायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. कंटेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे व्याख्यान नोट्स वगैरे पाहायला मिळतील, है ना. तर आतापासून जे काही लेक्चर झालेत, पाच सहा लेक्चर झाले, सहाशे सहा अपलोड वगैरे झालेले आहेत, है ना. तर अशा प्रकारे तुम्ही कंटेंट पाहू शकता म्हणजे परचेस केल्यानंतर. तर इथं जसं पाहिजे तसं फुल कोर्स आहे, सेक्शन वाईज तुम्हाला घ्यायचं असेल, इन्स्टॉलमेंटमध्ये भरायचे असेल तर ते बी पाहू शकता, है ना. मग किंवा तिन्ही कॉम्बिनेशनमध्ये घ्यायला घ्यायचं असेल ethics, essay आणि हा आपला मराठी literature, तर त्याला एनलायटनमेंट बॅच आहे, ती बी घेऊ शकता. तर हे हा झाला भाग की ॲपवर आणि आपल्या ह्या वेब पेजवर तुम्ही DEMO CLASSES कसे पाहू शकता. बाकीची माहिती तुम्ही घ्या. पहा इथं आणखी फ्री मटेरियलमधून आहे पहा, है ना. आता इथं फ्री मटेरियलमध्ये हे तुम्ही ह्याचा फायदा घ्या की पी वाय क्यू अनालिसिसची प्रश्नपत्रिका इथं पाहायला मिळते, आन्सर रायटिंग म्हणजे हे व्हिडिओसुद्धा आहेत आणि इसेन्शियल मटेरियल म्हणजे हे literature साठी हा जो सेक्शन आहे ना free material U P S C तुम्ही कन्सिडर करू शकता, ते तुमच्या चा चांगल्यासाठीच आहे, है ना. येणाऱ्या क्ला येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये आपण भरपूर गोष्टी अपलोड बी करणार आहोत, है ना. मग ते मटेरियल असेल म्हणा, पी वाय क्यू असतील म्हणा किंवा इथिक्सबद्दल काही संबंधी असतील तर ते या तुम्ही या सेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं फ्रीमध्ये. त्याच्यामुळे हे तुमच्याकडे ॲप राहू द्या मराठी माध्यमासाठी. ओके, तर हा भाग झाला. तर याच्यानंतर ही वेब पेज कळलं तुम्हाला आणि ॲप पण कळलं, DEMO CLASSES कसं वगैरे कळलं असेल आता कसं पाहायचं. ओके, याच्यानंतर मग आता अनोखी लाईफवर तुम्ही जर गेलात पहा इथं, तर इथं आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला प्लेलिस्ट भरपूर पाहायला मिळतील. ठीक आहे, म्हणजे आता हे प्लेलिस्ट कोणते आहेत, सगळेच आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला मराठी कंपल्सरीचा अभ्यास करायचा आहे, मराठी अनिवार्य आपला माहिती आहे, तर त्याचे इथं व्हिडिओ पाहायला मिळतात, है ना. तर याच्यावर सर्च केला तर तुम्हाला बाकी मग त्याचे प्लेलिस्ट, त्याच्यात कोणकोणते व्हिडिओ आहेत, जसं की सारांश लेखन, मराठी पेपर कसा सोडावा वगैरे जे काय आहे ते माहिती तुम्हाला पाहायला मिळते.
हॅलो, नमस्कार प्रिय भावी अधिकारी आणि माझ्या प्रिय मित्रांनो, तुमचं अनोखी लाईफमध्ये खरंच स्वागत आहे.
ओके, तर हा एक भाग आहे, तुम्ही कन्सिडर करू शकता. ठीक, तर उत्तर लेखनाची सिरीज पहा, एफ ए डब्ल्यूचा पहिला सीझन हा पहिला, दुसरा, तिसरा सीझन ही पण इथं तुम्हाला प्लेलिस्ट पाहायला मिळते. त्याच्यानंतर निबंध कसं लिहावं, आता उदाहरणार्थ निबंध कसं लिहावं याची पण तुम्ही पाहू शकता. इथं एक निबंध एक उदाहरण म्हणून आहे S C P Y Q सिरीजमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही यू पी सीचे जे आपले मराठी साहित्याचे क्वेश्चन पेपर झालेले आहेत त्याचं इथं तुम्हाला पी वाय क्यू ॲनालिसिस पाहायला मिळतं. पहा U P S C P Y Q Marathi literatures हा भाग आहे. त्याच्यानंतर आन्सर रायटिंग, उत्तर कसं लिहावं, ज्याला सेल्फ स्टडी करायचे ना आन्सर रायटिंग पहा इथं पण ते सांगितलेलं आहे कसं लिहावं, किती शब्द, काय काय वगैरे माहिती. त्याच्यानंतर ethics P Y Q series आहे पहा. ठीक, त्याच्यानंतर तुम्ही म्हणू शकता की हे शॉर्ट रिव्हिजन आहे, ज्यांना अभ्यास करायला केलेला आहे पेपर टूचं जे शॉर्ट रिव्हिजन तुम्हाला पाहायला मिळतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता एल आर पी डेमो, हा ज्यांना आणखी डेमो पाहिजेत खूप क्लास घेण्याच्या अगोदर, तर इथं हा पूर्ण प्लेलिस्ट आहे, है ना, तेरा लेक्चरची प्लेलिस्ट आहे पण त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता.
आणि पुढं जर तुम्हाला आणखी जर पाहायचं असेल, पा इथिक्सबद्दल काही गोष्टी पाहायच्या असेल किंवा इतर जी गोष्टी आहेत ती पण सगळी आहे. आणि ज्यांना जर असं वाटतं की मला पेपर वन पूर्ण पाहायचं आहे तर हा पेपर वन पहा, मराठी साहित्याचा पेपर जवळपास साठ व्हिडिओ आहेत आणि मराठी साहित्याचा पेपर टू पेपर वन दो दोनामध्ये तुम्हाला सेम सेम कंटेंट पाहायला मिळेल. साठ साठ व्हिडिओ आहेत पेपर टूचे. म्हणजे तुम्हाला सेल्फ स्टडी करायचं असेल तर इथून बी करू शकता. आणि काही जर जरा चिंतनशील व्हायचं आहे, काही मोटिवेशन घ्यायचं तर हा क्लास रूम काही इनर व्हॉइस म्हणून एक तुम्हाला प्लेलिस्ट पाहायला मिळते, ते बी पाहू शकता. म्हणजे इथं मराठीमधून जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल ethics, essay आणि literature मराठी माध्यमातून, मग ते कसं लिहावं, उत्तर कसं लिहावं, अभ्यास कसा करावा, सोर्स काय आहे, या सगळ्याची माहिती याच्यावर तुम्हाला मिळते, है ना. तुम्ही सेल्फ स्टडी बी करू शकता, या चॅनलला कन्सिडर करून सेल्फ स्टडीसुद्धा करू शकता. बरेच प्लेलिस्ट आहेत, त्याचा तुम्ही वापर जरूर करा, ठीक आहे. तर अशा प्रकारचं ही प्लेलिस्ट आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला कळलं असेल की हां, अनोखी लाईफवर मराठी माध्यमातून हे तीन सब्जेक्ट चांगल्या प्रकारे शिकवायचा प्रयत्न केला जातो. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही पेड बी घेऊ शकता, परंतु जर सेल्फ स्टडी करायचं असेल आणि त्याच्यामध्ये बी काही अडचणी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. असं नाही की पेड घेतल्यानंतरच कॉन्टॅक्ट करावा, है ना. तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल, है ना, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की कुठला विषय किंवा कुठली गोष्ट काही तुम्हाला अडचण येत असेल तर त्याबद्दल बी फक्त मराठी माध्यमासाठी बरं का, मराठी माध्यमासाठी तुम्ही करू शकता या सगळ्या गोष्टी. ओके, तर अशा प्रकारचं हे तुम्हाला ॲपबद्दल माहिती, अनोखी लाईफच्या यूट्यूब चॅनलबद्दल माहिती, है ना. तर आणि त्याच्यानंतर वेब पेज, हे सगळ्या गोष्टी कळलेल्या असेल, DEMO CLASSES वगैरे कळले असेल, ठीक आहे. समजलं ना आता, काही प्रॉब्लेम नसेल याच्यामध्ये. तर एवढं कळलं, मराठी माध्यमासाठी anokhi life बरं आहे, ठीक आहे, एवढं तर आपण म्हणू शकतो. ओके, मग तुम्ही कसंही करा, तुम्ही सेल्फ स्टडी करा. मी तर कधीही सेल्फ स्टडीवरच म्हणतो, भरोसा करतो. तरी पण तुम्हाला जर वाटत असेल की थोडंसं आणखी मार्गदर्शन वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही अप्रोच करू शकता. तर अशा प्रकारचं हे आपलं चॅनल, हे आपलं ॲप आणि काय म्हणू शकता तुम्ही, ही काय त्याला म्हणता येते की एक प्रकारचं सगळी माहिती थोडक्यामध्ये, आहे ना. App, web page, YouTube channel, Telegram channel पण आहे, है ना. टेलिग्राम चॅनल पर तुम्हाला पाहायला मिळतं, ते तुम्ही टेलिग्राम चॅनल बी पाहू शकता, किंवा तुम्हाला आणखी वाटलंच तर <laughs> व्हॉट्सअप चॅनल पण आहे, एवढी काही गरज नाही, परंतु हे तुमच्यासाठी, ठीक आहे. तर इथंच थांबूया, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि पुन्हा भेटूया आणखी एखाद्या नवीन टॉपिकवर किंवा जे तुम्हाला हवं आहे त्या टॉपिकवर आपण बोलायचा प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.